सदर खटला आरोपींविरुद्ध भारतीय दंडसंहितेचे कलम 143, 147, 148, 294, 324, 452, 506 सह 149 अन्वये चालविण्यात आला. पॅरा. सौ. नीतल तायवाडे हिने दिनांक 17/8/2017 रोजी फिर्याद दिली की त्याच दिवशी रात्री 9चे सुमारास ती व तिची मुले घरी हजर असताना जेठ राजेश तायवाडे, त्यांची पत्नी दुर्गा तायवाडे, भाऊ शुभम तायवाडे व रामभाऊ तायवाडे तिचे घरी आले. त्यावेळी दुर्गा तीस म्हणाली की तू येथून निघून जा, तू आमचे घर फोडले, तू आमचा संसार मोडला, तू पाटलाची आहे, असे म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर आरोपींनी तीस चाकूने उजव्या हाताला मारून जखमी केले. तसेच तिचे पती आवरण्यास गेले असता आरोपींनी त्यांना देखील रॉडने मारहाण केली. त्यावरून फिर्यादीने आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन तामगाव येथे तक्रार दिली. पॅरा. सदर तक्रारीवरून गुन्हा क्रमांक 353/2021 भारतीय दंड संहिता कलम 143, 147, 148, 294, 324, 452, 506 सह 149 प्रमाणे दाखल केला. तपासिक अंमलदाराने तपासाअंती आरोपींविरुद्ध पुरावा मिळून आल्याने दोषारोपपत्र दाखल केले. आरोपींविरुद्ध निशाणी क्रमांक 42 वर भारतीय दंड संहिता कलम 143, 147, 148, 294, 324, 452, 506 सह 149 अन्वये दोषारोप ठेवला. सदर दोषारोप आरोपींना मराठी भाषेत वाचून दाखविला असता त्यांनी गुन्हा कबूल नसल्याचे सांगितले व संपरीक्षा करण्याची विनंती केली. बचावामध्ये आरोपींतर्फे सादर पुराव्यामध्ये आरोपीचे विरुद्ध काहीही आले नाही. त्यामुळे फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 313 अन्वये निवेदन क्षम्य करण्यात आले. पॅरा. सहाय्यक सरकारी अभियोक्ता श्री RD. Rahane व आरोपीतर्फे विधिज्ञ श्री के. टी. बावस्कर यांचा युक्तिवाद ऐकला. अभियोग पक्षाचे खटल्यातील कथनांवरून खालील मुद्दे काढण्यात आले व त्याचे निष्कर्ष कारणांसहित खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. पॅरा. आरोपींवर दोषारोप सिद्ध करण्यासाठी अभियोग पक्षाने फिर्यादी साक्षीदार क्रमांक 1 नीतल तायवाडे निशाणी क्रमांक 51 व साक्षीदार क्रमांक 2 जितेंद्र तायवाडे निशाणी क्रमांक 52 वर तपासले आहे. पॅरा. वरील मुद्द्याचे चर्चेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी त्यांची कारणमीमांसा एकत्रित देण्यात येत आहे. आरोपींना दोषी ठरविण्याकरिता अभियोग पक्षाने हे सिद्ध करणे आवश्यक आहे की आरोपींनी समान हेतू साधण्यासाठी फिर्यादी व साक्षीदारांना चाकूने इच्छापूर्वक मारहाण केली, अश्लील शिवीगाळ केली व त्यांचे घरात गैरकायदेशीर प्रवेश करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. पॅरा. अभियोग पक्षातर्फे तपासलेले फिर्यादी साक्षीदार क्रमांक 1 नीतल तायवाडे हिने निशाणी क्रमांक 51 मध्ये सांगितले की दिनांक 16/11/2021 रोजीचे घटनेबाबत तिला काहीही आठवत नाही. पोलिसांनी झालेल्या घटनेबाबत तिचा जबाब घेतला नाही. त्या दिवशी ती कुठे होती हे तिला आठवत नसल्याचे तिने सांगितले. पॅरा. अभियोग पक्षाचा साक्षीदार क्रमांक 2 धम्मसागर तायवाडे याने देखील सांगितले की दिनांक 16/10/2021 रोजी काय झाले हे त्याला माहिती नाही. पोलिसांनी त्या घटनेबाबत त्याचा जबाब घेतला नाही. त्या दिवशी तो कुठे होता हे त्याला आठवत नाही. आरोपी व त्याचेमध्ये काहीही घटना घडली नाही. पॅरा. अभियोग पक्षाचे पुराव्यावरून फिर्यादीस झालेली मारहाण नेमकी आरोपींनीच केली होती अथवा इतर व्यक्तीने याबाबत फिर्यादी ठाम असल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे फिर्यादीच्या पुराव्यातून त्रुटीचा विचार करता फक्त फिर्यादीच्या पुराव्याआधारे आरोपींविरुद्ध ठेवलेले दोषारोप निसंशयपणे सिद्ध होऊ शकत नाही. करिता अभियोग पक्षाने सादर केलेला इतर पुरावा अभियोग पक्षाचे कथनास पुष्टी देतो का हे पाहणे उचित ठरले आहे. फिर्यादीने दिलेली तक्रार व न्यायालयासमक्ष दिलेली साक्ष यामध्ये तफावत आढळून आली आहे. महत्त्वाचे म्हणजे फिर्यादीची साक्ष प्रस्तुत प्रकरणात अत्यंत महत्त्वाची आहे, कारण घटनेचे स्वरूप पाहता फिर्यादी हीच घटनेची बळी व एकमेव प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. महत्त्वाचे म्हणजे अभियोग पक्षाने इतर स्वतंत्र साक्षीदार तपासलेले नाही.
तसेच वैद्यकीय अधिकारी यांचा पुरावा न घेतल्यामुळे जखमा सिद्ध होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे फिर्यादीची साक्ष प्रस्तुत प्रकरणात अभियोग पक्षास सहाय्यक ठरत नाही. पॅरा. फिर्यादी व साक्षीदार यांच्या पुराव्यात अभियोग पक्षास उपयोगी पडेल असे कोणतेही विधान मला आढळून आले नाही. अभियोग पक्षास वारंवार संधी देऊनही इतर साक्षीदार अभियोग पक्षाने तपासलेले नाही. तसेच घटनेचे बळी साक्षीदारांनी अभियोग पक्षास पाठिंबा दिला नाही. त्यामुळे आरोपींविरुद्ध ठेवलेले दोषारोप सिद्ध होऊ शकले नाही. साक्षीदाराच्या एकंदर पुराव्यावरून आरोपींनी फिर्यादीस चाकूने मारहाण करून इच्छापूर्वक दुखापत केली, शिवीगाळ केली व गैरकायदेशीर प्रवेश करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली, ही बाब सिद्ध झालेली नाही. त्यामुळे मुद्दा क्रमांक 1 ते 7चा निष्कर्ष नकारार्थी नोंदविण्यात आला आहे. पॅरा. आरोपींनी भारतीय दंडविधान कलम 143, 147, 148, 506 सह 149 प्रमाणे शिक्षेस पात्र असणारा गुन्हा केला हे सिद्ध करण्यास अभियोग पक्ष अपयशी ठरला आहे. म्हणून आरोपी हे निर्दोष मुक्ततेस पात्र आहेत. त्याचप्रमाणे या खटल्याचे आव्हान झाल्यास आरोपींची उपस्थिती तेथे राखण्याकरिता त्यांचेकडून फौजदारी प्रक्रिया संहितेचे कलम 437 अ प्रमाणे जामीनपत्रे व बंधपत्रे या अगोदरच घेण्यात आले आहेत. वरील सर्व विवेचनावरून मुद्दा क्रमांक 8च्या उत्तरादाखल मी खालील आदेश पारित करीत आहे. स्टॉप.